Hello hi friends, home fashion art या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी आज हा व्हिडिओ फक्त आपल्याला पायपुसणे विणकामासाठी सुई किती नंबरची वापरायची ते सांगणार आहे. मला एक ताईची कमेंट आली होती की तुम्ही सुई किती नंबरची वापरता, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, या सुया किती किती नंबरच्या आहे. ही सुई 7 नंबरची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, तुम्हाला नंबर हा दिसत असेल. ही सुई 6 नंबरची आहे, ही सुई 8 नंबरची आहे, ही पण 8 नंबरची आहे आणि ही पण किती 6 नंबरची आहे. म्हणजे जसजसं नंबर वाढत जातात तशी सुई ही किती बारीक येते. बघा, 8 नंबर 9 नंबर बारीक जाते, 7 नंबर त्याच्यापेक्षा थोडा बारीक आहे आणि 6 नंबर त्याच्यापेक्षा थोडा जाड आहे. तर आपल्याला सुई कोणती परफेक्ट वापरायची आहे पायपुसणं बनवण्यासाठी, तर तुम्ही 6 नंबरची सुई वापरू शकता. हे बघा, मी ही 6 नंबरची सुई आणलेली आहे आणि ही मजबूत पण आहे आणि जाड पण आहे, जास्त म्हणजे बारीक पण नाही. तुम्ही जर ही बारीक सुई वापरली तर काय होतं, आपण जेव्हा पायपुसणं विणकामाची गाठ खेचतो वरती तेव्हा ही सुई वाकली जाते. हे बघा, इतकी मजबूत नाही आहे ही, त्याच्यामुळे ही सुई तुम्ही वापरू नका. आणि जास्त जाड पण वापरली ना, हे बघा ही बरोबर आहे, पण जास्त जाड पण याच्यापेक्षा जर तुम्ही सुई वापरली तर जेव्हा जाड राहतं तेव्हा आपण जी गाठ वरती खेचायला जात तेव्हा जाड आहे आणि आपल्याला खेचता येत नाही आणि अवघड जातं खेचण्यासाठी. तर तुम्ही काय करायचं आहे, 6 नंबरची सुई वापरायची आहे. बघा, मी 6 नंबरची सुई आणलेली आहे, बघू शकता तुम्ही, ही 6 नंबरची सुई आहे, मी 7 नंबरची आहे आणि ही 8 नंबरची आहे. म्हणजे आपल्याला पायपुसणे विणकामासाठी बारीक पण सुया वापरायच्या नाही आहे आणि जास्त जाड पण सुया वापरायच्या नाही, सुया मीडियम वापरायच्या आहे. हे बघा तुम्ही, मी ही 6 नंबरची सुई आणलेली आहे. ही 6 नंबरची सुई पायपुसणे विणकामासाठी एकदम बरोबर आणि परफेक्ट आहे. तर बघा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.